नमस्कार, सुस्वागतम माझ्या चॅनलवरती Shrutkirti. तर आज मी आली आहे माझ्या आत्या आजीच्या घरी, म्हणजेच माझ्या अतुल मामाच्या घरी. तर चला बघूया त्याचं घर. तर त्याच्या बंगल्याचं नाव आहे राज सदन. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. या या आतमध्ये या.
ते आधी म्हणजे ते दोन येतो तेव्हा घ्या ना.
हे बघा गिरण आणि हे बघा किती मस्त असं झाडं लावलेली आहे.
तुम्ही येणार तिथून लवकर निघा ना मग. जेवण.
आणि हे बाजूला रेशमचं दुकान.
सामोर इथं काय पाहिजे
आणि हा त्यांचा बोका, त्यांचा बोका डेला.
जेवण चालू कर ना.
आणि ही आमची मामी.
मसाला
आणि हा आहे हॉल.
काय करतात रे? आपल्याकडे काय करतात?
चांगलं आहे ना.
आता आपण आतमध्ये बघूया.
झाड आहेत ती वेगळी, त्या बाजूची वेगवेगळी आंब्याची.
हे बघा आमच्या मामा मामींचं किचन.
तिसऱ्या वर्षात पण आहे.
आणि हा देवारा.
दोन
किती मस्तपैकी सगळ्या देवांना सजवलेलं आहे, आपण बघू शकतो. आणि हा हत्ती बघा, हा महाडच्या छबिनातनं आणलेला हत्ती आहे. मामा आज मटण करत आहे. तर हा कांदा आणि हे फोडणीला टाकलेलं आहे. तर आता मी मामाला बोलून येते. आणि हे मटण आहे. आता चला आपण मामाला बोलूया.
चमचा हळद टाकली आपण,
हम्म.
हिंग, वाटण,
हम्म. हम्म.
तिखट मसाला तरी मारायला.
मस्त वास येतोय मामा. आणि मटण किती घेतलं तू?
दीड किलो,
हम्म. केवढं टाकलं तू?
तीन चमचे.
आणि हे पाणी,
बाबांनी छोटे नवीन कलम लावलेले ना,
हे पण वाटण आहे. दोन प्रकारचे वाटण आहेत,
त्यांना
हे खोबऱ्याचं आहे.
एक तळकं एक तळकं एक हिरवं
बाकी कशाला आंबे
हम्म.
मसाल्याचं. आणि हे खोबऱ्याचं वाटण, ते खोबरं
हे किती टाकलं?
दोन चमचे.
आता
त्याला परतून घ्यायचं चांगलं.
एकदम मस्त वास येतोय मामा.
सुंदर ना.
आता
आता ते चांगलं परतलं का त्यात मटण टाकायचं. हे मटण आपलं त्याला मॅग्नेट करून ठेवलेलं आहे सगळं मटणाला, सगळा मसाला लावून ठेवलेला आहे, हळद, तिखट, मीठ, दही पण,
याला काय लावलं तू? दही टाकतोस तू? दही किती टाकलं?
दही टाकलं पन्नास ग्रॅम.
हम्म.
सुंदर ना. आता पाच मिनटं झाली आपल्याला. आता आपण आता मटण टाकून घेऊ त्यात. आता मटण टाकूया
किती वेळ लागेल मग शिजायला?
अर्धा तास
आणि मला चाखायला किती वेळ?
लगेच, अर्धा तास आधीच परत तुला एकदा.
आणि याच्याबरोबर वडे.
घावणे घावणे मटण घावणे
मस्त वास येतोय मामा.
सुंदर येते ना.
हम्म.
सर्दी पळाली पाहिजे.
तू जास्त तिखट नाही ना करत?
नाही नाही जास्त तिखट नाही
हो, मी खूप तिखट करणार.
नाही नाही मीडियम.
मामा किती वेळ झाला आता?
आता पाच मिनिटं झाली आपली. आता आपण त्यात रस्सा आपल्याला जेवढा पाहिजे तर पाणी टाकून घेऊ.
आणि मग किती शिट्या?
मग तीन शिट्या चार शिट्या द्यायच्या, चार शिट्या मग तयार.
आणि मग तयार.
आता आपण पाणी घेऊ,
हे किती?
एक तीन पेले घेऊ, तीन पेले.
केवढं केवढा रस्सा होईल मामा?
तो हे होईल ना, कमी होईल ना, तो आटेल.
अटेल. मस्त वास येतोय आता. मस्त रंग आलाय ना?
आलाय ना रंग.
हो. वा मस्त.
आता आपण थोड्या वेळाने कुकरचं झाकण लावून देऊ, चार शिट्याची वाट बघायची.
आणि चार शिट्या आणि मग झालं.
मग झालं. मग वरून आपण कोथिंबीर टाकून गार्निश करायचं. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊ, मग जेवायचं.
आणि मग जेवायचं.
अजून उभं आहे.
आता आपण आता त्याच्यावर कोथिंबीर टाकू.
टाका, दाखव.
वा मामा, मस्त वास येतोय.
मस्त वास येते ना?
हो,
आता तुला पहिलंच देतो मी.
मला जाम भूक लागली आहे.
नल्ली पाहिजे काय पाहिजे? कलेजी पाहिजे, नल्ली पाहिजे, काय पाहिजे?
मला नाही.
नळी.
हम्म.
ओके.
मामा, हे कुठे एवढा शिकलास रे करायला?
वा.
फार छान केलंस हा. होय, माझं
नळी पीस,
हम्म.
कलेजी
हम्म.
चालेल ना?
कलेजी नको मला.
नको तुला नळीच पाहिजे.
मस्त रंग आलाय मामा.
मस्त आलाय ना?
हम्म.
नळी पीस कुठे सापडे नाही मला. तुझी नळी गेली कुठे?
राहू दे.
पाणी पाणी वाली रस्सा.
पीस नको.
आणि हिला काय?
नळीवर टाकून दिला.
ही आमची बायको लय खडूस आहे.
नळीच बघते ती, म्हणजे मिळत नाही मला नळी.
जाम कोणी दिली.
आमची बायको खडूस आहे.
नळी देतो नंतर.
वा, मस्त मामा.
नाही नळी पण.
नळी येईच नाही ना कुठे ती लपली, ती लपली कुठे गेली कळत नाही.
नाही भेटली.
म्हणजे नळी आणली ती मगाशी आणि ती समोर आली ती पहिल्या व्हिडिओला, पहिल्या व्हिडिओला समोर होती.
असू दे असू दे, पण खाऊन बघूया.
बघा, टेस्ट करा आणि सांगा काय कमी आहे काय जास्त आहे.
हम्म, मस्त, एकदम मस्त आले.
मस्त,
वा,
वा, सुंदर.
छान. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि ही बघा शॉपिंग, माझा फेवरेट टाईम. हे बघा आम्ही किती शेवळ्या घेतल्या आहेत, माझ्या तर हातात पण मावत नाही आहेत. आणि आम्ही या ताईकडनं शेवळ्या घेतली आणि हा आमचा मामा पण माझ्याबरोबर आला होता. ही ताई आणि ताईचा भाऊ, आम्ही त्यांच्याकडनं घेतली.